नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज विधानसभा मतदारसंघ ठाकरे शिवसेना गट घेणार आहे. त्या संदर्भात मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक शिवसेना प्रमुख श्री उद्धवजी ठाकरे यांनी मुंबई येथे मातोश्रीवर लावली होती. सदर बैठकीस स्वतः शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे, खासदार विनायक राऊत, आमदार मिलिंद नार्वेकर तसेच सदर बैठकीस मिरजेतून शिवसेना जिल्हा प्रमुख संजय विभुते, मिरजेचे शिवसेना नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, मिरज तालुका प्रमुख संजय काटे व विशालसिंह राजपूत, मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे व महादेव हुलवान इत्यादी उपस्थित होते. कोणत्याही परिस्थितीत मतदारसंघ ताकदीने लढवण्याची तयारी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. मातोश्रीकडून तयारीला लागण्याचे आदेशही पदाधिकाऱ्यांना दिले गेले आहेत.